हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मैत्रिणींनो, आपल्या हरीचं नाव इतकं सुंदर आहे की ते घेतल्यामुळे जे पुण्य प्राप्त होतं त्याची गणना आपण करूच शकत नाही. आपल्या लाडक्या विठुरायाला आपण प्रसन्न करून घेण्यासाठी आपण काय करू शकतो, तर त्याचं व्रत करू शकतो. सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण वर्षभरामध्ये साधारण 14 एकादशी येतात, पण त्यातही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी यांना विशेष महत्त्व आहे. अगदी पुराणापासून आषाढी एकादशी महत्त्वाची मानली जाते. मराठी वर्षानुसार आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये येणारी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी. या एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते. आता देवशयनी एकादशी म्हणजे काय? देवशयनी एकादशी म्हणजे ज्या दिवशी म्हणजे देव शयनास जातात किंवा निजतात ते दिवस. आणि कार्तिकी एकादशीला देवोत्थान एकादशी म्हणतात, अर्थात देव उठतात तो दिवस. शास्त्र आणि वेदानुसार एकादशीच्या उपवासाला, व्रताला फार महत्त्व आहे. या दिवशी जे कोणी भगवान विष्णूची उपासना करतं, एकादशीचं व्रत करतात, त्यांना त्यांच्या सर्व पापापासून मुक्तता मिळते. तसेच उत्तरोत्तर प्रगतीसाठी सुद्धा या एकादशीच्या व्रताचं पुण्य कामी येतं. आता एकादशीचं व्रत करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमीच्या दिवशी एकभुक्त राहायचं असतं. म्हणजे केवळ एक वेळ तुम्ही जेवण करू शकता. रात्रीच्या वेळी तुम्ही हलका फुलका आहार घ्यायचा आहे. आता तो का घ्यायचा आहे हे मी तुम्हाला सांगेनच, पण एकादशीचं व्रत हे केवळ एकादशीला सुरू होत नाही, तर ते दशमीपासून सुरू होतं आणि द्वादशीला संपतं, हे तुम्ही लक्षात घ्या. मैत्रिणींनो, एकादशीचा उपवास आणि आपले इतर उपवास याच्यामध्ये फरक आहे. एकादशीच्या उपवासाला काही नियम आहे आणि त्या नियमांचं पालन केलं तरच एकादशीच्या व्रताचं, उपवासाचं पुण्य लाभतं. नीट लक्षात घ्या, जर तुम्ही या व्रताचं पालन केलं तरच तुम्हाला या एकादशीचे जे काही पुण्य आहे ते तुम्हाला मिळेल. आता याचे नियम काय आहेत, तर मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की दशमीच्या दिवशी तुम्ही फक्त दुपारी व्यवस्थित जेवा, रात्री हलका आहार घ्या. आता या वर्षीची एकादशी आषाढी एकादशी देवशयनी एकादशी 17 जुलैला येत आहे. 17 जुलैला बुधवार आहे. आता बऱ्याच मैत्रिणी म्हणतील, मग आम्ही मंगळवारी नॉनव्हेज खाल्लं तर चालेल का? नाही चालणार.
लक्षात घ्या, नाही चालणार. म्हणूनच मंगळवारी दुपारी व्यवस्थित जेवा, तुम्ही शाकाहारी जेवण घ्या, रात्री हलका फुलका आहार घ्या, कारण दुसऱ्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. जर तुम्ही रात्रीसुद्धा अगदी भरपेट जेवलात तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी मग त्रास. पावसाळ्याचे दिवस आहे, वाताचा प्रकोप होऊ शकतो आणि हे सगळं टाळण्यासाठीच तुम्ही काळजी घ्यायची आहे. आता जी माणसं ज्यांना कुणाला डायबिटीज आहे, ज्यांना बीपीचा त्रास होतोय, प्रेग्नंट स्त्री आहेत किंवा इतर कुणाला कसले आजार असतील, त्यांनी उपवास, कडक उपवास करणं टाळावं. तुमची श्रद्धा आहे ना, मग तुम्ही विठुरायाला नमस्कार करा, त्याचं नामस्मरण करा. जिथं भजन कीर्तन चालतं तिथं जा, ते भजन कीर्तन ऐका किंवा मंदिरात जा. या सगळ्या गोष्टी तुम्ही भक्तीसाठी करूच शकता. पण जर तुम्हाला त्रास होत असेल तर आपल्या शरीराला अजून त्रास देऊन व्रत करण्यात काहीही अर्थ नाही. तसेच तुम्ही मनाने आणि शरीराने शुद्ध असणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर वाईट विचार करत असाल, दुसऱ्यांना हिडीस पिडीस वागणूक देत असाल किंवा घरच्यांशी वाद तंटा घालत असाल तर अशा उपवासाला आणि व्रताला काहीही अर्थ नाही. आपण व्रत का करतोय, कशासाठी करतोय? आपण भक्तिभावाने करतोय, श्रद्धेने करतोय. मग आपण इतरांबद्दल जर वाईट विचार केले, इतरांशी भांडण तंटा करत राहिलो तर आपल्याला देव प्रसन्न होईल का? लक्षात ठेवा, देव हा सगळीकडे आहे, आपल्या मनातही आहे आणि म्हणून आपलं मन, आपलं आचरण हे शुद्ध असणं फार गरजेचं आहे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, तुमचे जे काही कामं आहेत आंघोळ वगैरे आटपून तुम्ही विष्णूला नमस्कार करा. आपल्या देवाला, कुलदेवतेला स्मरण करून, गणपतीला स्मरण करून छान दिवा अगरबत्ती करा. आणि आपल्याला माहीतच आहे की आपण विठुरायाला, कृष्णाला तुळस ही वाहतो, पण एकादशीमध्ये, एकादशीच्या दिवशी देवांचा सुद्धा उपवास असतो, तुळशीचा सुद्धा उपवास असतो, तुळशीचा निर्जली उपवास असतो आणि म्हणून या दिवशी आपण तुळस तोडत नाही. या दिवशी तुळशीला पाणीसुद्धा घालू नये. ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा तुम्ही. मग आता विष्णूला आपल्याला तुळस व्हायची, मग तुम्ही काय कराल? तर मैत्रिणींनो, आदल्या दिवशीच तुम्ही तुळशीची पानं आणा. आता आणायची सुद्धा गरज नाही आहे. आपल्या अंगणात, आपल्या बाल्कनीमध्ये तुळशीचं रोपटं हे असतंच. मग त्यातली 2-3 पानं तुम्ही घ्यायची आहेत, ती आदल्या दिवशीच तुम्ही काढून ठेवा आणि म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती वाहता येतील आणि तुळशीला तोडल्याचं किंवा तुळशीला दुखावल्याचं पाप तुमच्या माथी लागणार नाही. आता एकादशीला देव जेवत नाहीत, म्हणजेच आपण त्या दिवशी एकादशीला देवाला प्रसाद दाखवत नाही. त्या दिवशी देवाला प्रसाद दाखवायचा नाही, आपणही उपवास करतो. आपण दुसऱ्या दिवशी उपवासाचं पारायण करताना आपण देवाला प्रसाद दाखवतो. आता उपवास कसा करायचा? उपवासाच्या दिवशी आपण हलका आहार घ्यायचा आहे. आपण फळं घेऊ शकता, सकाळी संध्याकाळी तुम्ही फळं घेऊ शकता, दूध पिऊ शकता, पाहिजे तर ताक तुम्ही पिऊ शकता, पण ते तुम्ही दुपारी प्यायला हवं, कारण दुधाचे पदार्थ आपण शक्यतो रात्री आपण खात नाही. फळांचा आहार मात्र तुम्ही घेऊ शकता. तळलेले पदार्थ, वेफर्स या दिवशी खाऊ नका. उपवासाला हे पदार्थ चालत नाहीत. काही क्वचित उपवास आहेत त्यांना साबुदाण्याची खिचडी चालते. खरं तर हा ज्याच्या त्याच्या मनातला भाव आहे. आपण उपवास करतो ते काय साध्य करण्यासाठी करतो हे जर आपल्याला माहीत असेल, समजलं असेल तर भक्तिभावाने आपण हे केलं पाहिजे. तसंच या दिवशी आपलं आचरण हे शुद्ध असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. म्हणजेच कुणाशीही वादविवाद करू नका, कुणाला वाईट साईट बोलू नका, घरातल्या लोकांशी तंटा करू नका. कारण तुमचं मन जर छान राहिलं, आनंदी राहिलं तर तुमच्या भक्तीमध्ये तो आनंद आणि सुंदरपणा तो येईल. नाहीतर काय आहे, उगाचच उपवास केलाय आणि सगळ्यांशी वाद घालतो, याला काही अर्थ नाही. एकादशी ही फार महत्त्वाची आहे. आषाढी एकादशी ही फार महत्त्वाची आहे. 14 एकादशी ज्या येतात पूर्ण वर्षात आणि त्या जर तुम्हाला करणं शक्य नसेल आणि तुम्ही जर आषाढी एकादशी किंवा कार्तिक एकादशीला उपवास केला तर त्या सर्व एकादशीचं पुण्य तुम्हाला या एकादशीच्या उपवासाने मिळतं. मग हे पुण्य तुम्ही का लाथाडताय, का दूर करताय? साध्या साध्या सोप्या गोष्टींचं पालन करा. बरेच लोक मंदिरात जातात. आता काहींना शक्य नसेल तर त्यांनी घरीच आपण पूजा केली तरी चालते. आता आपल्या महाराष्ट्रात वारीची परंपरा आहे. बरेच वारकरी आपण बघतो, लाखो भाविक वारी करताना दिसतात. आता हे वारकऱ्यांचं तुम्ही जर आचरण बघितलं तर त्यांच्या मुखामध्ये हरिनाम असतो. या दिवशी आपण सुद्धा हरिनामाचा जप करायचा आहे. मनातल्या मनात करा, निदान 15 मिनटं शांत चित्ताने बसून तो करा, किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलवर हरिपाठ लावू शकता आणि तो हरिपाठ ऐकता ऐकता तुम्ही तुमची दिवसाची सगळी कामं करूच शकता. की काय आहे, हरीचं नाव कानावर पडलं तरीसुद्धा तुम्हाला त्याचं पुण्य या दिवशी मिळणार आहे, लक्षात ठेवा. मैत्रिणींनो, आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशीच छोट्या छोट्या महत्त्वाच्या गोष्टींची माहिती घेऊन मी नेहमीच तुम्हाला भेटत राहीन. धन्यवाद.